ए देवांश, तुला माहित नव्हता तू मावशीच्या घरी येणार आहे? ए, त्याला होतं का माहिती?
नव्हतं म्हणजे अगं म्हणतो पप्पा अजून कुठे आहे जळगावचं घर?
तुला माहिती ना?
आणि ते म्हणते इथे आहे.
हा का?
दादा दिसत म्हणतो दाद्या म्हणजे शॉक मध्ये गेला, दादा कस काय इथं?
आय भार्गव, या आतमध्ये या.
चला. लागलं त्याला ते गेट.
ये. का काय लागलं कोणाला याला?
गेटचं तिकडी नाही का? गेटची कडी नाही का बाहेर? डोक्यातच असतं.
कस काय?
तो दाद्या म्हणला आणि खाली वाकला आणि वरती आला का डायरेक्ट डोक्यात.
हा, लय लागलं. आले आलं लागलं रे मावशीच्या घरी. पाणी आण आणू.
हो सर, इकडे या.
काय मॅडम, मग कसा झाला प्रवास?
चांगला आलोय समृद्धीने.
चांगला झाला, इकडे या.
चांगला झाला का? चांगला झाला. मग इकडे या ना जरा.
थोडं इकडे.
हं? इकडे या थोडं, काकांना भेटा.
इकडे भार्गव.
बाजू आज रोज तर लय का ना मावशीने आणलाय खाऊ.
काय आहे माझ्याकडे?
वडे आणलेले आहे.
अनुचा फेवरेट. लाडकी मावशी आली बाई. अनु लय खुश होती आज मावशी येणार आहे म्हणून.
हा ना.
तुम्ही समृद्धीवरून आले? तिकडे जाऊ नका, इकडे आय देवांश. देवांश, तुला खेळायचंय ना? हा?
चॉकलेट घेऊन ये.
चॉकलेट खायचंय? बरं चल मग दादूला सांगू आपण चॉकलेट आणायला. इकडे जा ना दादून, तू घेऊन ये जा.
वर पतंग उडवलं होतं.
नको, वरती जायचं नाही, ते वरती भुत्या बाबा आहे.
वरती कुठे बाबा आहे त्यांच्या इथं बांधून ठेवलेलं आहे.
हे वरती आपलं नाही, हे वरती आपलं नाही, ते दुसऱ्यांचं आहे,
हा? काय?
लोकांचं आहे ते.
लोकांचं आहे ते. आपलं फक्त इकडंच आहे.
तिथं वरती लोक राहते, त्यांचे कपडे वाळाते, लोकांचे कपडे वाळाते.
तिकडं वरती लोक आहे. तेव्हा वरती लोकांचे कपडे वाळते पाय. तेव्हा वरती कपडे वाळते लोकांचे.
आले आले आमचा धिंगाणा सुरू झाला देवांचा.
हं? वरती जाऊ नको बरं का, ते लोकांचं आहे, आपलं नाही. चल आपलं ते आपल्याला बोलतील.
कुठं नाही करत राहते.
ए, तुमचं येते. खोटं बोलू नका. मी
आ काय म्हणलं देवा? काय म्हणलं? बोल ना.
ए, तू जळगावला जायचं होतं तुला?
जाळगावले का?
ए, जळगावला.
कसं वाटलं मग सरप्राईज?
ए चाव तू जाईन.
आता तुझ्याकडे.
लाडक्या मावशीसाठी अनुष्कान चहा टाकलाय.
तुला सरप्राईज दिलं
अच्छा, त्यांच्या
सरप्राईज.
मम्मीने, तुला सरप्राईज दिलं.
ए
बाई, म्हणजे पोरगो.
हे वड्या खाऊन घ्या बा.
अगं बाई, भेटला ग लय दिवसातून आणू. आता म्हण बरं आणू, आता म्हण.
अन्नू कुठे? अन्नू कुठे? अन्नू, अन्नू.
अनुल भेटायला आलाय तो, त्याला लय आठवण येत होती अनु दीदीची.
सगळ्याचे अन्नू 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 अन्नू.
असं म्हणायचा का? अनु अनु म्हणायचा.
तो काय म्हणतो आम्हाला अनुष्का दिदी मॅडम आहे. म्हणलं कोणती अनुष्का दिदी? आपली अनु दिदी नाही का?
हा.
तसं नाव आहे मॅमचं.
ए
हा का?
मग म्हणलं अनुष्का का? म्हणतो हा.
भार्गव, हात नाही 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 नाही, भांडण नाही करायचं.
नाही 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 नाही.
काकाची बॅग माझे.
हा, तुझ्या काकाचीच बॅग आहे पण. हा, उड.
उतर खाली, त्याच्यावर नाही पाय द्यायचे.
उतर, जाऊ दे. जाऊ तू जाईन आणू.
कुठं नाही करायचे आहे बाई, कुठं नाही करायचं, एका जागेवर बसायचं.
ऐ आणू, चाव तू जाईन. मला इकडे चालू आहे वडा खायचं काम.
उलट मला एखादी पॅन्ट
तर आज आलेली आहे सप्पू मावशी.
अनु दीदीची आवडतीची मावशी.
लाडकी मावशी, लाडकी.
मग काय बोल.
आणि
तर आहे ना, आता आम्ही बाहेर गेलो होतो थोडस, तर आता आलोय घरी. तर आता स्वयंपाक चालू आहे. इकडे चिकन टाकलंय ताईने शिजायला आणि मसाला वगैरे भाजलाय.
चिकनची भाजी बनवणार आहे.
आणि पोरांचं चालू आहे आता धिंगाणा. आम्ही 8 दिवसापुरतं चालू आहे, उद्या परत जाणार आहे.
Busy busy person.
Busy.
त्यांनी नाही म्हणणार.
काही कारणासाठी आलो होतो.
त्यांनी दाखवून कुठे ठेवले?
मी सांगणार आहे.
सांग सांग.
झालंय चिकन सुक्का आणि इकडं भाजी बनव, भाकरी बनवायची अजून. पप्पाने बनवलंय.
मम्मी बीमार है आज. तर
आणि इकडं मस्त सुक्का आहे. अजून भाकरी बनवायची आहे. आणि इकडं देवांश ते जेवत आहे.
तवा का सटकतोय असा?
इकडं आता आहे ना, तवा तेलकट असेल.
हा, पहिले एकदम भाकरी कसं.
सपू मावशीची भाकरी.
अगं पातळ तवा झाले तसं पहिले भाकरी करते.
बोलत नाही.
हा, मी घेतो ते, तुम्ही तुमचं चालू करा पुढचं.
ये
तो कार्यक्रम राहतो माझ्याकडे.
इकडं भाकरी शिकू राहिले कशी करायची.
भाकर येत नाही मला. पैसा आणला त्या व्हिडिओच्या नादात.
ट्रेनर भाकरी शिकू राहिले आणि आज मी फक्त मज्जा बघू राहिले.
आजारी म्हटलं नाही.
आमचा जरा
आजारीपणा.
तिकडं बाय. अयो.
हे सटलं पाहिजे का?
त्याला जायचं ते गुड नाईट घ्यायला.
ऑल आउट घ्यायचे. ए, शी, गंध आहे ते ऑल आउट. शी. हात पुरण का?
नाही.
अय देवांश, अय देऊ, देऊ, काय बघतोय तू?
मी
हा.
इंजिनियर आणि डॉक्टर बघतोय.
डॉक्टर बघतोय? हे डॉक्टर ही?
नाही, डॉक्टर नाही आणि हे डॉक्टर.
हा. हे डॉक्टर आहे का? आणि तुला काय बनायचंय? मोठं झालं तू काय बनणार आहे?
लाईट बंद कर.
ए, लाईट बंद कर ग, दिसत नाही त्याला. हा.
हा.
हा, मग जा, हळूहळू जा. थांब थांब थांब, मोबाईल राहू दे का इथं. हा, तर आहे ना, आता आमचा भार्गव झोपला आहे.
झोळीत घातलाय पण.
सकाळचे 11, हा हॅलो, सकाळचे 11 वाजले. देवांश रेडी झालाय आणि हे चालले स्कूलला आता.
हा.
आणि बाहेर पाऊस येऊ राहिला.
अनु दीदी येईल स्कूल वरून.
हा आता.
मग बनवू घर आम्ही.
हा, अनु दीदी येईन, मग तुम्ही घर बनवा.
गाडी.
गाडी.
आम्ही बँकेचं घर बनवू.
बँकेचं घर बनवणार आहे का? अरे वा, अनु दीदीचा तुझा प्लॅन आहे काय घर बनवायचा?
हा?
अनु दीदीन तू बनवणार आहे ना घर?
हा.
अरे वा, लय तू
कोणाला प्लॅन नाही सांगणार आहे.
नको सांगू कोणाला प्लॅन. हा धर.
दादाचा आपला आहे काय?
अगं मागच्या वर्षीच घ्यावं लागेल, ह्या वर्षी त्याची हाईट वाढली ना आता.
मला हेच लय
तर आहे ना, आज आम्ही किचन पासून सुरुवात केलेली सकाळच्या उठल्यापासून.
<laughs> केव्हापासून उठलाय आम्ही, पण आम्हाला व्हिडिओ काढायला अजिबात टाइम भेटणार, पोरं काढूनच देत नाही व्हिडिओ.
टाइम भेटतच नाही. पोरं काढून देते नाही मला. त्या तीन पोरांचं शाळेत आवरून दिलं, अनुष्काला सकाळी आवरून दिलं, वेळच कुठं भेटत.
हा, सकाळी सातला वेळच नाही भेटत आम्हाला दोघींना.
आणि अजून आम्ही 12:30 वाजले, आम्ही दोघी जेवण पण नाही केलं अजून.
आता आम्ही जेवतो.
आणि जेवण करतो आणि हा, आणि सपनाला आज निघायचंय, थांब म्हणत होते.
भार्गवला आताच झोपवलं, आंघोळ घालून. निघायचीच तयारी चालू आहे आता, जेवण झालं निघणार.
थांब म्हणत होते, पण त्यांची ड्युटी चालू झाली ना.
हा, आता आम्हाला जळगावला जायचं. आम्ही 3 महिने होतो इकडं, म्हणजे 3 महिने म्हणजे मी भार्गव होतो यांच्याकडं, आई बाबाकडे थांबलो होतो, म्हणजे देवांशकडे थांबले होते मी.
हा, आता 3 महिने सगळे. हा. द्या. हा.
यांची ड्युटी चालू होती येऊन जाऊन, म्हणजे 2-2 3-3 दिवस त्यांची ड्युटी असायची, तर ते जाऊन येऊन करत होते.
हा, आता
तर मग मी 3 महिने देवांश जवळ थांबले होते. त्याची पण 1 महिना सुट्टी होती, तर मग मी इकडंच थांबून घेतलं होतं.
हा,
आता जायचं आहे जळगावला.
आता जायचंय जळगावला. आणि सपना
आणि इतक्या दिवस व्हिडिओ आला नाही, त्याचं कारण असते देवांशमध्ये टाइम, भार्गवमध्ये टाइम, ते दोघं खूप भांडणं करतात आणि दोघं इतके भांडतात ना, त्याच्यामुळे मला फुल टाइम भेटतो.
भार्गव मध्ये लहान पोरं असल्या नाही जमत भांडणं. सकाळपासून किती वेळा झालोय.
आणि असं म्हणलं ना झोपले आता आपण एडिटिंग करू, थोडा जरी आवाज आला की लगेच उठा द्या.
नाही जमतच नाही.
आणि माझं जे हेडफोन आणलं त्यांनी ते तिकडंच राहिलं, त्याच्यामुळं मग
आणि नाही जमत अगं लहान पोरं असल्या व्हिडिओ ते काम.
हा
त्याच्यामुळे सपनाचे व्हिडिओ येते नाही.
हा
आणि माझ्या व्हिडिओत पण कमेंट येतात, तुमच्या जावाची मुलं दिसती नाही.
हा,
माझ्या जावाची मुलं इथंच आहेत शाळेत, ते काही कुठे गेलेले नाही आहे.
पण तिलाच टाइम नाही राहत त्यांचा आवरता आवरता, तिला हा टाइम होणार.
आवरता आवरता शूट काढायला वेळ भेटत नाही. आणि ना कसं आहे, कॅमेरा ज्या वेळेस चालू असतो त्यावेळेस जे कोण समोर येईन त्यांचा शूट घेतला जातो.
आणि अनुष्का कधी कधी शूट करते, ते किचन मध्ये शूट करत असते कधी कधी, मग ते पोरं अभ्यासाला बसलेले असतात कधी काय, त्याच्यामुळे मग
हा, ते आणि त्या पोरांचं कसं आहे माहिती आहे का, एकदा अभ्यासाला बसले का लवकर उठती नाही.
आणि ते कॅमेरा समोर पण येत नाही, त्यांना लाज वाटत,
आणि ते कॅमेरा नाही बोलते अगं, कॅमेरा समोर पण येते नाही आणि बोलते पण नाही.
त्यांना कस तरी वाटत कॅमेरा समोर यायला, त्याच्यामुळे ते येतीच नाही, म्हणून ते कॅमेरा ताईच्या दिसत नाही तुम्हाला.
हम्म. हा. ते दिसत नाही त्यांना, कॅमेरा पाहिला ते पळून जाते.
हा
मग ते पळून गेलेले ते शूट मला कट करावा लागतो तेवढा एडिटिंग मध्ये.
हा
एखाद्या एडिटिंग मध्ये दाखवीन कसे पळायचे.
हा
अगं असं कॅमेरा फिरायला लागलं लगेच जाते निघून ते. त्याच्यामुळं मग जे येतं कॅमेरा समोर त्याचं शूट काढीत राहते मी.
हा हा, आपल्याला कशी सवय झालेली, त्यांना सवय नसल्यामुळे ते काही येत नाही,
हम्म. त्यांना सवय बी नाही आणि ते म्हणजे त्यांना आवडत आवडत पण नाही त्यांना व्हिडिओमध्ये यायला पोरांना सुद्धा.
थोडे लाजाळू आहे. हम्म, हा ना.
त्याच्यामुळं आता इकडं आम्ही ना रात्रीचीच भाजी गरम केली आहे.
आणि सुक्क गरम केलंय आता ते खाऊ.
हा, तिला मजा येते.
रात्रीची मटणाची भाजी म्हणजे एक नंबर लागते, मुरती ना ती सकाळी.
आणि ते ए तिला खरंच शिळी भाजी खायला मजा येते.
मला ना ताजं ताजं केलेली भाजी कधीच नाही आवडत, शिळी भाजी आवडत, ती जास्त मुरती छान लागते मग असं.
मला पण शिळीच आवडते. आपल्या दोघींसारखंच आहे. आपल्या दोघींचं सारखंच आहे.
सुक्क पण इतकं छान मुरतं ना, खायला लय टेस्टी.
आणि ना ह्या वर्षी जास्त आम्हाला काही एकत्र राहायला भेटलं नाही कोळपेवाडीला.
हा, कारण ही इकडं मी काय थोडे दिवस राहिले देवांशमुळे, मला असं वाटलं जाऊ द्या आता आपल्याला चान्स राहिला तर देवांश जवळ राहून घेऊ.
त्याच्या तू थांबली का? आणि मी इकडं राहिले कारण
या वर्षी न्यायचं होतं आम्हाला देवांशला तिकडे शाळेत, पण आई बाबा नाही म्हणतात त्याला, इकडंच बरं आहे. कारण आमचं एकच वर्ष राहिलं जळगावचं, एकच वर्ष राहिलं, मग आम्ही आमच्या संभाजीनगरला येणार आहे परत.
आता तुमचं काय, तुमचं एकच वर्ष राहील त्याच कशाला? मग त्याच्या शाळेचं किती हे होतं बरं.
मग त्याच्यामुळं नको वाटतं असं.
मुलांचं कसं असतं माहिती, शाळा बदलली का फ्रेंड्स बदला, त्या टीचर बदला त्या, त्याच्यामुळं मग पोरांचं डिस्टर्ब होतं.
आणि परत तिथं त्याला करमत पण नाही. आणि जळगावचं घर कसं आता आम्ही चेंज केलं तर ते छोटंसं घर आहे.
ते गॅस कमी ना तिकडचं.
हा, ते जळगावचं घर थोडं छोटंसं आहे, त्याच्यामुळे त्याला पण आता तिथं आवडणार नाही. त्याला सवय लागली मोकळे वातावरणात.
आवडाय आणि आवडायचा प्रश्न पण नाही.
इथं संभाजीनगरला कसं घरापुढं मोठं गार्डन आहे खेळायला.
आणि पोरांचं कसं असतं माहितीये का, शाळा बदलली की त्यांचं सगळं बदलत अगं, मग अजून चिडचिड वाढत त्यांची.
हा,
सवय झालेली असते ज्या त्या शाळेत त्यांना त्यांचे टीचर.
त्याच्यामुळे मग ते नकोच म्हणते, त्याच्यामुळं आम्ही काही मग फोर्स नाही केला.
जाऊ दे आता, तसं एक एक वर्षात तुम्ही किती वेळा येऊन जासान त्याच्याकडं.
हा, नाही, आम्ही महिन्याच्या महिन्यात भेटत येतो ना त्याला, दरवेळेस येतो, पण शूट काढायला टाइम नाही भेटत.
हा,
त्याचा प्रॉब्लेमच आहे का, येताना काढते मी पण एडिटिंग होत नाही.
पोरं
मग लय टाइम झाला का व्हिडिओ मी टाकतच नाही, कारण लोक कसे म्हणतात, बाकीचे सबस्क्रायबर म्हणतात मग तू लय दिवसाचे व्हिडिओ टाकते, त्याच्यामुळे मी व्हिडिओ टाकत.
मग ते मूड निघून जात.
रिसेंटचे व्हिडिओ एडिट करणार आहे मी आता 2-3 दिवसाखाली.
नंतरच नाही काय.
असं माझी ननदबाई ते आल्या होत्या तर ते व्हिडिओ टाकणार आहे. बाकीचे काही काही आहे ते व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत लवकर पोहोचेन.
लवकर लवकर पोहोचत जाय म्हणजे पाहायला मजा येते.
आता इथून पुढे कंटिन्यू व्हिडिओ, कारण आता मी जळगावला चालले. आता इकडे होते ना, इकडे मी देवांशला जास्त टाइम दिला, व्हिडिओ जास्त नादी लागले नाही आणि मोबाईल पण जास्त बघितला नाही.
आणि तेच मुलांना पण टाइम द्यावा लागतो.
फुल टाइम मी देवांशला वेळ दिला, कारण कसं आहे, पूर्ण एक वर्षभर मी जळगावला होते तर 2च दिवस यायला भेटायचं, शनिवार रविवार असं काहीतरी भेटायचं महिन्यातून एक, तर त्याच्यात काही मन भरत नव्हतं देवांश बरोबर.
मुलांना पण टाइम द्यावा लागतो. हा,
पण आता महिना 3 महिने भर मी त्याच्याबरोबर एन्जॉय करून घेतला फुल टाइम.
आता भरला तो गेला.
मग व्हिडिओला म्हटलं जाऊ द्या आता थोडे दिवस ते बाजूला ठेवून आपलं देव त्याला मी टाइम दिला जास्त, मग असं केलं.
व्हिडिओपेक्षा आहे ना पोरांना जास्त हे करायचं. आणि ना कसं दोन मुलं सांभाळणं पण लय मुश्किलीचं काम आहे, छोटे छोटे दोन्ही पण.
लय अवघड आहे. आणि त्यातल्या त्यात आमचे दोन्ही मुलं इतके ऍक्टिव्ह आहे ना, म्हणजे अशी नजर जरी फिरवली ना तरी एकमेकांबरोबर हमलाच होतो डायरेक्ट, एकमेकांबरोबर हमलाच डायरेक्ट.
आणि काहीतरी <laughs> मागाशी कसं चावला होता. बाई लय डेंजर.
खेळता पण तेवढं त्यांना एकमेकांशिवाय करमत पण नाही, एकमेकांवर जीव पण आहे, पण त्यांचं असं होतं भांडणं पण करतात.
नाही अजून थोडे मोठे झाले ना मग थोडं सगळ्यांचे.
प्रत्येकाच्या घरात होत्याच भांडणं, पण ते दोघं बी भांडतात लय.
अगं बहीण भाऊ असले ना लय भांडत
लोकांना असं वाटतं हे दोघं किती बाहेर राहत असेल, छोटे मोठं, तसं नसतं. प्रत्येक बहीण भाऊ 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 भांडतात.
ते. असं आपण म्हणायला म्हणतो याच्यासोबत हा बी मोठा होऊन जातो, मोठा होऊन नाही जात, लय परेशान करते बाई.
हा, चला आता आम्ही घेतो जेवण.
चला जेवण करून घेऊ. तर इकडं बनवलंय घर. घर कोणी बनवलंय घर माहितीये का तुम्हाला?
पप्पू पप्पू
कोणी बनवलंय रे घर? हा,
अनुरीने बनवलंय.
अनु दीदीने बनवलंय का? बघू तुमचं घर कसं आहे. तिकडून थोडा उजेड येतो, ते पडदा वाढा ना थोडासा.
आम्हाला अण्णा जरा पाहायला ठेवलंय आम्ही.
हा का, नजारा पाहायला ठेवलाय का?
पडदा कशाने ओढायचा आता?
हा बस बस बस, राहू दे. हा जाऊ दे, चल.
ते परत
काय नाही होत, थोडासा उजेड चालतो घरात. आणि काय करताय तुम्ही इथं? चिप्स खाताय?
पार्टी करतोय.
पार्टी करताय घर बनवून दोघात? अगं तो उठल्यापासून म्हणतो आता अनु दिदी आलं मी घर बनवणार आहे, घर बनवणार आहे. त्याचं टेंट तिकडं गावालाच राहिलं ना,
टेंट गावाला राहिला त्याचा.
त्याच्यामुळं अशा पद्धतीचं घर बांधून दिलंय अनु दिदीने त्याला. आणि इकडं हा भार्गवने उचकून टाकलंय. भार्गव नको त्यांचं घर मोडू, चल आपण तिकडे जाऊ. तू पण जा भार्गव त्यांच्या घरामध्ये. बा बा,
अरे आपलं आधीच घर भारी होतं, नको आम्हाला असं नाही करायचं.
असं नाही करायचं, टाका मग सोडून. आधीच करा कसं होतं तसं.
आमचं आधीच छान होतं.
आधीच छान होतं का? बर बर घ्या. तर आता आहे ना सपना ते निघाले, आवरलं. आणि पाऊस पण खूप जास्त फुटलाय.
हा, लय पाऊस सुटला, आता पटकन निघाला आणि आमच्या पुढं पण काम आहे भरपूर आता ऑफिसचे.
हा, आणि त्यांचे काम आहे ना, ते आज त्यांना ठेवूनच घेतलं होतं.
थांबायचं होतं पण यांचं अर्जंट काम आलं ऑफिसचं, त्याच्यामुळे आम्हाला जायचं.
ते. आणि माझा अवतार पण कसं झालंय आज. मला सकाळी सकाळी भार्गवनी देव बाप्पा लावलाय.
आम्हाला इथे लावला होता पण मी माझी त्यावर आम्ही घेणं झालं.
तू ते गेला वाटत. तू आवरलं ना तोंडात पाहिजे ते.
हा चला बाय बाय, आता येऊ नंतर.
चला चला. ए देवांश, आता तू कधी येशील रे?
काल येईन.
काल? हा, उद्या येशील ना परत?
उद्या या परत.
येणार आहे का मावशीच घर परत येणार आहे?
चला विचार ना तुला कोणती मावशी आवडते, कोणती मावशी आवडते सांग बरं.
ए तुला कोणती मावशी आवडती?
हा
सुरेखा मावशी आवडती आणि मम्मी.
सांग ना, तोंडाने सांग ना, तोंडाने. मी माझं नाव काय?
नाव सांग काय त्या मावशीचं?
सुरेखा मॅची.
सुरेखा मावशी.
आणि मम्मी.
बसू दे, बाय बाय. मग पोचल्यावर करा फोन ना.
बाय बाय.
दीदीला पप्पी दे. ही कोण आहे रे?
पा दे दीदी.
ही कोण आहे?
पप्पा.
पपई.
पपई. आज पप्पी घ्यायची. हा, ही कोण आहे सांग ना, हिचं नाव सांग ना.
दीदी का? ही कोण आहे? ही कोण आहे?
Economy drive mode activated.
ही कोण आहे? ही कोण आहे?
Bye.
हिचं नाव काय?
ही कोण आहे?
हिचं नाव काय?
आपल्याला समृद्धीवर जायचं,
कोण आहे?
हा,
हा अनु
मला ते टाक्या पाहिजे.
ही कोण आहे?
दीदी. दीदी म्हण.
हा दीदी म्हण दीदी.
दीदी.
बाई तो तनूला दीदी म्हणतो पण अनुला म्हणत नाही.
हा ना,
चला.
चला Bye bye.
चलो बाय बाय.
वळवतो मी, थांब.
फोन करा.